नमस्कार सर्वांना. आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथील इयत्ता तिसरीच्या विद्यार्थिनी आई शांतेश्वरी देवीच्या उत्सवानिमित्त शालेय परिसरात विविध खेळणी आलेली आहेत आणि त्या खेळण्यांमधील ड्रॅगनमध्ये बसून विद्यार्थ्यांनी वाचनाचा आनंद लुटलेला आहे. चला तर मग पाहूया.
रिक्षा चालवणारी आशा. रेल्वे स्टेशनवर खूप गर्दी आहे. लोक लोक लगबगीने इकडून इकडून तिकडे जात आहेत. गाड्यांचे हॉर्न वाजत आहे. हमाल हमाल जड जड सामान सामान उचलून नेत आहेत. स्टेशनच्या बाहेर टॅक्सी आणि रिक्षा प्रवाशांची वाट बघत आहेत.
हा ज्योती.
रो धडा सव्वीसवा रोपटे. खेळायचा तास सुरू झाला. मुले गटागटाने खेळू लागली. पिंकी, मिनल आणि राहुल यांनी एक गट केला होता. प पिं पप्पू त्यांच्या गटापाशी येऊन म्हणाला, अरे मला घ्या ना तुमच्या गटात खेळायला. राहुल म्हणाला, काही ना नको, तुमच्या गटात नको तू. पि पिंकी म्हणाली, रोज राज्य आला तर तू घेत नाही.
ओके. हा साक्षी.
वाघेंडा गेंडासूर आणि अस्वल. पिंगू वाघोबाला आपली कातडी अजिबात आवडत नसे. काय ही केसा केसाळ कात केसरी कातडी आणि त्यावरचे ते काळे पट्टे. माझी कातडी अशी छान खरखरीत आणि क कर करडी असती तर, त्या त्यानं मनात विचार केला.
Very good. हा तनुजा.
शोभिनी आणि आजी. शोभिनी आजी विचारले, आपण जत्रेला जाऊ का? दुस दुस दुरून जत्रेतील लोक पाळणा दिसत होता. सुरू सुरुवातील हळूहळू फिरून तो पुढे वेगात मिळत असे.
Very good. हा अंजू.
एकदा एका छोटुकल्या टेडीला भेटायचं होतं त्याच्या बंडीला. तो राहायचा खूप दूर गावी.
हलू.
तिथे डिंग डॉंग डिंग डॉंग वाजायची घंटा मोठी.
Very good. हा साहिल.
मी जेव्हा मोठी होईल तेव्हा.
मी मोठी होई होईन ना तेव्हा मी खूप सा साऱ्या गोष्टी तयार करेन. लहान मो गोष्टी आणि मोठ्या गोष्टी, विचित्र गोष्टी आणि अद्भुत गोष्टी.
Very good. हा रियांश,
प्राण्यांचे गाणे. हत्ती दादा हत्ती दादा झु झुलता किती छान, दोन लांब लांबडे दात आणखी सुपासारखे कान.
आवाज.
लस्सी, आईस्क्रीम की फालुदा? आई म्हणाली, मिनी, मनोज मामा मला जरा पाणी दे गं. मनोज मामा मला उटीला घेऊन जायला आला. उटी हे थंड हव हवेचे ठिकाण. मामा म्हणतो, डोंगर असला उन्हाळ्यातही ते अगदी थंड असतं.
जेव्हा रुमनिया
Very good. हा समाधान,
लहान होती.
इथून वाच.
खूप वर्षापूर्वी जेव्हा रुमनिया लहान होती तेव्हा आजी, आजोबा आणि रुमनिया एक लग्नाला गेले. शेकडो लोक समारंभाला आले होते. त्यातले बरेच जे जेवणाच्या इथे घोळका कर करत होते.
खूप छान वाटलं का तुम्हाला ह्या ड्रॅगन मध्ये बसून वाचन करायला? आवडलं ना? चला टाळ्या वाजवा पाकू.
Thank you.